नमस्कार, माझं नाव अनिता राणी आंबणेरकर, तमाशाची मालकीण. पण 20 वर्षापासून मी दुसऱ्याच्या तमाशामध्ये नोकर काम करत होते. हे वर्षी देवाच्या कृपाने इकडून तिकडून याजाने पैसे काढून मी स्वतःची पार्टी काढली. माझ्या त्या बी गावामध्ये कार्यक्रम करायला जातो, त्या गावामध्ये आम्हाला चांगल्या नजरेने कुणी पाहत नाही. आम्हाला काही गंध गंध बोलता, पण पोटासाठी आम्हाला सहन करावं लागतं. हे गाव ते गाव 17 गाव फिरावं लागतं, पण कोणी आम्हाला चांगल्या नजरेने कोणी पाहत नाही. खायचे हाल, झोपायचे हाल, आम्हाला टायमर तसे कुत्र्यांची जिंदगी तशी आमची कलावंतची जिंदगी.
हे उसावाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही. भेगाडला भुई परिजीना, अंगार जीवाला जाळे.
महाराष्ट्राची लोककला म्हणून तमाशाची ओळख. ग्रामीण भागातल्या लोकांचे मनोरंजनाचे प्रमुख साधन म्हणजे ही लोककला. गाववाड्याचे मनोरंजन करणाऱ्या तमाशाचा कलावंत मात्र कायम दुर्लक्षित राहिला. कलावंताला असणारी प्रतिष्ठाही या कलाकारांच्या वाट्याला कधी आली नाही. सिनेमा नाटकातल्या कलाकारांसारखी प्रसिद्धीही या कलावंतांसाठी नाही. विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर घेऊन जगणाऱ्या या कलाकारांचे म्हातारपणी बेसुमार हाल होतात. सरकारचे अनुदान मिळते खरे, पण मोजक्याच लोकांना. इतर कलावंत नेहमीच शासनाच्या मदतीपासून वंचित राहत आहेत.
जे जे करोना काळामध्ये मानधन भेटलं कलावंताच्या नावावरती, ते कलावंतपर्यंत मिळू दिले नाही, काहीच भेटले नाही कलावंताला. ते मालक लोकच खाऊन गेले.
तमासगीर कलावंतांची व्यथा जाणून घेण्यासाठी आम्ही तमाशा मंडळाला भेट दिली असता काय व्यथा मांडल्यात कलावंतांनी, पाहूयात.
पण आम्ही त्या बी गावामध्ये कार्यक्रम करायला जातो, त्या गावामध्ये आम्हाला चांगल्या नजरेने कोणी पाहत नाही. आम्हाला काही गंध गंध बोलता, पण पोटासाठी आम्हाला सहन करावं लागतं. हे गाव ते गाव 17 गाव फिरावं लागतं, पण कोणी आम्हाला चांगल्या नजरेने कोणी पाहत नाही. खायचे हाल, झोपायचे हाल, आम्हाला टाईमवर तसे कुत्र्यांची जिंदगी तशी आमची कलावांची जिंदगी. आणि आम्हाला पोटाला काही भेटत नाही, उपाशी काम करावं लागतं. गावामध्ये गेलं तर गावाला लवकर आम्हाला जेवण आणून देत नाही, आमच्याकडे जास्त लक्ष देत नाही. गावामध्ये गेलं की ए तमाशा चालू करा रे, ए तुम्ही का फुकट आहे का, असं का ते गाववाल्याने का आम्हाला काही विकत घेतलं नाही, पण आम्ही त्यांना कला दाखवितो.
लोककला जीवापाड जपणाऱ्या आणि या कलेवर अतोनात प्रेम असणाऱ्या तमाशा कलावंत अनिता राणी अमळनेरकर यावेळी त्यांनी कलावंत म्हणून आपल्या वाटेतील व्यथा आणि काळीज पिळवटून टाकणारी कहाणी सर्वांपुढे मांडली.
अहो, तमाशा तिथपर्यंत चालू आहे तिथपर्यंत कलावांचं बी पोट भरतं, मालकांचं बी पोट भरतं. पण तमाशा बंद झालं तर आमची कुत्र्यावानी जिंदगी राहते. आम्हाला कोणी काम देत नाही. आम्ही तिथं काम करायला जातो, तिथं कामवाला ते दुकानवाला आम्हाला चांगल्या नजरेने कोणी पाहत नाही. तर काम पण कसं करावा? शेतात काम करायला गेलं तर ते शेतवाला मालक आम्हाला गंधी नजरने पाहतो, मग कसं काम करावा? अलग सांगता आम्हाला तमाशेवाले रे कधी चांगली आहे का दादा, आम्हाला तसं काम करायचं राहिलं असतं तर आम्ही रातभर 300 रुपये डोळ्याने रातभर एवढ्या लोकांसमोर हाफ कपडे घालून कशाला नाचला असतो.
बळ दे झुंजायाला किरपेची ढाल दे, इनविती पंच प्राण जिव्हारात ताल दे. करपाल रान देवाच आल शिवार, तरी नाही धीर सांडला.
मुलं पण आहे, आई बाप पण आहे, पण काय करावा, इकडं कष्ट करावा. दुःख आहे सुख आहे सगळ्यांच्या घरामध्ये, आई बाप आहे, पोरं सोरं आहे, पण त्यांना आम्हालाच पोसावं लागतं. त्यांनी आमची थोडीफार मदत करावा, आमची कलाची जाणीव करावा, आम्हाला थोडीफार कलावांना मदत करावा, तेवढं फक्त हात जोडून पाया पडून तेवढीच मदत आहे त्यांच्याकडून आमची. हो, असं वाटतं जिंदगीमध्ये आपण एवढा मोठा पाऊल उचललाय तर जिंदगीमध्ये असं आपलं चांगलं व्हायचं, चांगलं कुठेतरी पोचावा असं म्हणजे मनाला वाटतंय तसं. एक बार डाग लागला तर मरणपर्यंत हे डाग मिटत नाही आमचा, हे छंद सुटत नाही.
कोरोनाच्या संकटात तमाशा कलावंतांच्या आयुष्याची झालेली परवड, त्यांचं दुःख रसिकांसमोर मांडलं. लॉकडाऊन काळात समाजातील अनेक घटकांना सरकारने मदत केली, मात्र अद्याप तमाशा कलावंतांना कोणतीही मदत न मिळाल्याची खंत त्यांनी व्यक्त केली.
एवढ्या कोरोना काळामध्ये काहीच नाही, पॅकेज नाही, काहीच नाही दिलं त्यांनी कलाकारांना.
काय केलं तुम्ही कोरोना काळात, काय काम?
घरीच बसले होते, मागून सुद्धा खाल्ले, भीक मागून खाल्ली तरी लोकांनी म्हणजे दूर दूर हाकलत होते लोक.
भीक मागून खाल्ली. काही काही गावांनी खूप मदत केली,
त्यांच्या गावाने केली मदत, बाकीच्या गावांनी काहीच नाही.
कोणी पैसे दिले, कोणी धान्य दिले, कोणी किराणा दिला, कोणी दुःख सुखला पैसे दिले.
धान्य पैसे दिले, कोणी काही दिलं, तरी सरकारने आमच्याकडे लक्ष दिलं नाही.
अनिता राणी अमळनेरकर यांनी आपल्या व्यथा मांडताना तळमळीने आपल्या भावना व्यक्त केल्यात. तमासगीर कलाकारांना अगदी खालच्या पातळीची वागणूक मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. पोटासाठी ऊन, वारा, पाऊस सहन करून तमाशाचं फळ घेऊन गावोगावी फिरत असतो. आमच्या अंगी असलेल्या कलेने लोकांचे मनोरंजन करत असतो, मात्र लोकांचा आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन चांगला नसल्याचे त्यांनी सांगितले. तर तमाशा व्यवसायाचे 4 महिने काम संपल्यानंतर आम्हाला कोणी शेतात मजुरीचे देखील काम देत नाहीत. अक्षरशः आमच्यावर उपासमारीची वेळ येते. त्यामुळे लोककला जपणाऱ्या या कलावंतांच्या समस्येची शासनाने तसेच समाजातील दानशूर व्यक्तींनी दखल घेतली पाहिजे, तरच जगण्यासाठी चाललेल्या त्यांच्या धडपडीला बळ येईल.
टाकून दिले दोन पोरीला सकाळी हातात माझ्या त्या दिवशी सुटून गेल्या.
नमस्कार, मी शरद रतन पिंपळे, कावठी गावाचा आहे. मी आदिवासी समाजाचा एक मुलगा आहे, परंतु मला लहानपणापासून नाचण्याचा छंद लागला.
सुटून गेलेल्या आणि पोरगी येते हे काय फोटो आम्ही बस स्टँडला येऊन गेलो, गेलो, बसलो, त्याला एक पोरगी येते आपली, दोन पोरी करायची आपली, दोन पोरी सोडून
परंतु मी छंद करताना या काही गोष्टी काम करताना जागरणमध्ये काम केलं. जागरणमध्ये काम केल्यानंतर माझे मित्र, माझे परिवारसारखं मला भेटलं.
मग हे हिला हिला हिच्या नवऱ्याने एवढा वाटत होता, का बरं फोनवर बोलला, का बरं सांगितलं मी बस स्टँडला येऊन गेलो, आम्ही गेलो, आम्हाला गाडी.
जी काही पोर मालकीन आहे ती पोरकी आणि मी कमीत कमी आम्ही 5 ते 7 वर्षापर्यंत एका मालकामध्ये काम करत होतो आम्ही.
त्याला सांगितलं ना का तुझी बाई एखाद्या त्रास झाला कधी कोणाच्या तुम्ही काय विचार करता, तुम्हाला कधी केला माझ्या तमाशाबद्दल?
परंतु आमचं कुठेही कोणत्याही गावात गेलो, जसं बाईला आहे तसं नाचकाम करणारला आहे, कोण बरी नजरेतून पाहत नाही किंवा कोणी आमचं काही कोणत्या गोष्टीचं मानधन करत नाही.
तिथे झगडे झाले, असं झालं, तसं झालं, तिथे झगडा करणारे पाहून घेतात.
कुठं गेलो म्हणजे आम्हाला काही कोणत्या गोष्टीचं मान सन्मान मिळत नाही. गावामध्ये गेलो, जसं बाईला आहे तसं नाच्याला पण झालेलं आहे, पण त्याच गावात म्हणजे मान सन्मान नाही. जाऊ दे ते तमाशेवाले म्हणजे तमाशेवाले असं झालंय, आमच्या अंगी जिवंत कला आहे पण आमची कलाची केदर कोण करतच नाही.
हे काही असो, पहिले त्याला सांगितलं का लोचा
आमचं याच्यावरच हे तमाशा चालू राहिला तर खायला भेटाल. असे लहान लहान पोरं आमचे आम्ही सोबत फिरवतो. शाळेचे ते शिक्षण पूर्ण होत नाही, त्यांचा शिक्षण पूर्ण होत नाही.
तुम्हाला काही बोलायचं माऊली, तुम्ही
मग याच्यावरती बी आमचं असं आहे, जर तमाशावरती आमचं फक्त पोट भरला तर मुलांचं शिक्षण व्हावा कसं? त्याच्यामुळं माझं म्हणणं एकच आहे, सरकारकडून आम्ही कलावंताला काहीतरी मानधन मिळायला पाहिजे.
खेळ मांडला, खेळ मांडला.
खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
दशकानुदशकं महाराष्ट्राची लोककला म्हणून तमाशाने लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. कलेच्या माध्यमातून प्रबोधनाचे कामही या कलेने आजवर केले आहे. खेडोपाडी जाऊन फड टाकून लोकांचे मनोरंजन करायचे आणि पोट भरायचे. उभे आयुष्य कधी इथे तर कधी तिथे घालवणारा हा कलावंत मात्र कायम उपेक्षेचे जिने जगत आलाय.
तू पण माझ्या मामाची बायको.
तू बाई माझ्या भावाची बायको.
तू या पिंट्याची बायको.
तू बाई माझ्या नवऱ्याची बायको.
आणि तू माझी बायको.
ए, तू बाई मी बाई, माझा तुझा माझा टाळा बसन का ग?
बरोबर आहे. तू बाई मी बाई, आपल्या तिथे मी तुझ्या ठेवी. तुला डोकं, तुला डोळे, तुला ते नाक, तुला होठ, तुला दोन द्या, दोन हात येतात तुले.
तुला बी डोकं, तुला बी डोळे, तुला बी नाक, तुला बी होठ, ए तुला बी दोन हात आहे ग.
तुला जन्म नाही.
ए, तुला जन्म नाही काय ग?
आता तुला नवरी मागच्यावरी.
आज का बाबा मारशी? आज काय वार?
गुरुवार.
गुरुवार. सगळ्या मुलींची तयारी झाली, एकच पोरगीला विचार ग.
चला, एक बी दल्ला पल्ला नाही येत. परत नाही तर झालं तिथे की नाही टाकलापासून तर मोठापासून
नाही करते. अगं मग काय करून घेते रे?
काय करून घेतील, काय करून घेतील?
काय करून घेते? काय करून घेते?
आधी पुरी नदी नदी हा दांडका पुरी नदी तुला जर खाता टाकी ना त्याचा जर घेतला.
कधी? हा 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 हा.
अरे वाकर रे बाबलिया, अरे वाकर रे बाबलिया.
ओ म्हातारी चावट चांगली बोल ना ग.
बरोबर आहे मग.
शिक्षण नाही, पैसा नाही, वय सरले की काम करणेही शक्य होत नाही. अशा वेळी या कलाकारांच्या आयुष्याची खूप परवड होते. हे केवळ महिला कलाकारांच्या बाबतीत होते असे नाही, तर बॅक स्टेज आर्टिस्ट, साथसंगत करणारे गायक, सोंगाड्या अशा सगळ्यांनाच हाल सोसावे लागतात. कुटुंबीय विचारत नाहीत, मग पडेल ते काम करत दिवस ढकलायची वेळ या कलाकारांवर येते. यावर शासनाने कायमस्वरूपी नाही तरी किमान ठोस उपाय करण्याची गरज आहे. कलावंतांच्या या संघर्षाला सलाम. Majha Khandesh News bureau, Shirpur.
जनतेला असं बस कलाकारांची फक्त जाणीव ठेवा, दुसरं काही नाही, मदत नाही पण केली फक्त कलाची जाणीव करायला पाहिजे लोकांनी बस.
कलावांची जाणीव करा फक्त, मदत करावं फक्त, एवढंच हात जोडून,
मदत नाही बी केली त्यांनी तरी चालतं. गावात तमाशा आला, गावात तमाशा आला तर एकदम शांततेने पाहावं त्यांनी, बस हेच म्हणणं आहे आमचं.
पण चांगल्या नजरेने पाहू नका.